लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की अद्वैतने कलाला पैसे दिलेले असतात आणि नैना काहीतरी करून ते पैसे मिळवायचे याचाच नैना प्लॅनिंग करत असते. आणि नैना कलाला पैसे मागत असताना अद्वैतने नैनाला चांगलंच शांत केलेलं असतं आणि नैनाला सांगितलेलं असतं की तुला तुझा नवरा आहे ना, मग तू त्याच्याकडून पैसे घे ना, आणि मी माझ्या बायकोला म्हणजे कलाला दिलेल्या पैशाला हातही लावायचा नाही, असं म्हणत अद्वैतने कलाची बाजू घेत नैनाला चांगलंच उत्तर दिलेलं असतं. तर इकडे बँक मॅनेजर घरी आल्यावरती अद्वैतला खूप भीती वाटते. अद्वैतला वाटतं की कलाचं अकाउंट अद्वैत काढणार आहे, हे जर त्याने घरच्यांना सांगितलं तर सर्वांना वाटेल की माझं कलावरती प्रेम आहे आणि मी हे सर्व तिच्यासाठी करत आहे. आणि अद्वैतला काय करावं ते सुचतच नसतं आणि कलाचं अकाउंट काढणार आहे हे घरच्यांना कसं सांगावं हे कळतच नसतं. तेव्हा तिथे आबा म्हणतात की अद्वैत, तू बँक मॅनेजरला बोलवलं आहे, मग तू कलाचं अकाउंट पण काढून घे. हे ऐकल्यावरती नैना म्हणते, आबा मी देखील या घरची सून आहे, तुम्ही माझं देखील अकाउंट काढा ना. तेव्हा आबा म्हणतात, हो नैना, तू जरा शांत तरी हो आणि पुढचं ऐकून तरी घे. चांदेकरांच्या घरातील दोन्ही सुनांचे अकाउंट काढण्यात येणार आहे. तिथे आबा म्हणतात, घरचं सर्व काम कलाच बघते, म्हणजे सर्व स्वयंपाक वगैरे करणं, नोकरांची पगार आणि घरातील इतर सर्व काम कलाच करते. आधी रजनी सर्व काम करत होती, आता कला करत आहे. मग घर खर्चासाठी जेवढे पैसे लागतात अद्वैत, तू तेवढे पैसे कलाला देऊन टाक, म्हणजे कलाच्या अकाउंटवरती ट्रान्सफर कर. तेव्हा कला म्हणते, आबा या सर्वाची काहीही गरज नाहीये, तुम्ही पैसे रजनीकडे दिले तरीसुद्धा चालेल. तेव्हा आबा म्हणतात, ठीक आहे, रजनी जो काही व्यवहार बघते ते पैसे रजनीकडे असतील आणि तू जो व्यवहार बघते त्याचे पैसे म्हणजेच त्या कामासाठी लागणारे पैसे तुझ्याकडे असतील. तेव्हा रजनी म्हणते, कला सर्व व्यवहार तूच बघ, माझ्यापेक्षा चांगला व्यवहार तुला कळतो आणि तूच नीट सांभाळू शकतेस. तिथे कला आणि रजनी दोघीही पैसे घ्यायला तयार नसतात. तेव्हाच नैना मध्ये पडते आणि म्हणते की ठीक आहे, तुम्हा दोघींनाही ते नको आहे तर सर्व व्यवहार मीच बघते. ह्या सर्व घरचं काम सांभाळत असल्या तर मग मी पैशांचा सर्व व्यवहार सांभाळीन. तिथे नैना स्वतःला अतिहुशार समजत स्वतःकडे पैसे मागत असते. तिथे आबाही खूप हुशार असतात आणि आबा म्हणतात की घरचे सर्व काम जो व्यक्ती बघतो त्याच्याच अकाउंटवरती पैसे जातील आणि जर अद्वैतला कलाला काही पैसे खर्चासाठी द्यायचे असतील तर अद्वैत देऊ शकतो.
तेव्हा तिथे नैना म्हणते, या कलाच्या अकाउंटला पैसे आहेत, मग माझ्या का नाही? आणि ती विचार करते की मला काही झालं तरी कलाकडून पैसे काढून घ्यावेच लागतील. तर आता नैना आणि कला यांचे बँक बँक अकाउंट काढल्यानंतर अद्वैत कलाच्या अकाउंटवरती काही खर्च करण्यासाठी लागणारे पैसे ट्रान्सफर करतो आणि रजनीचं अकाउंटसुद्धा काढलेलं असतं आणि जो व्यक्ती कोणता व्यवहार करत आहे व किती पैसे लागतात तेवढे पैसे अद्वैतने पाठवलेले असतात आणि जास्तीचे पैसेसुद्धा पाठवलेले असतात. परंतु नैना कोणत्याही कामाची नसते म्हणून नैनाच्या अकाउंटवरती जास्त पैसे नसतातच. तिथे नैना खूप हादरते. ती विचार करते की लग्नाआधी माझ्या मागे पुढे करणारा अद्वैत आता किती बदललाय. तो आता मला साधी किंमतही देत नाहीये. आणि आता अद्वैतला कलाची जास्त काळजी आहे. तर आता कलाला तिच्या अकाउंटवरती पैसे आल्यामुळे कला खूप खुश असते आणि ते पैसे कलाकडून संपणारही असतात. कारण कला जेव्हा बाहेर पडते तेव्हा तिला दिनकर हा बाहेर उन्हातानाचे काम करताना दिसतो आणि दिनकर मजुरीचं काम करतोय, पोती उचलतोय हे बघितल्यावरती कलाला खूप मोठा धक्काच बसतो. कला विचार करते की बाबांनी हे काम करायला कधीपासून सुरुवात केली? काही झालं तरी मला आता बाबांना जाब विचारायलाच पाहिजे. असं म्हणून कला आता घरी येते आणि आणि जेव्हा दिनकर कलाला बघतो तेव्हा दिनकरला खूप मोठा धक्काच बसतो. त्यानंतर आता कला खरेंच्या घरी आल्यावरती कला विचारते की तुम्ही मला याबद्दल काहीही का सांगितलं नाही? मला माझ्या प्रश्नाचं उत्तर हवंय. तर इकडे कला अजूनही घरी नाही याचाच विचार अद्वैत करत असतो आणि अद्वैतला जाम टेन्शन आलेलं असतं आणि अद्वैत आता कलाला फोन करतो. तिथे सरोज अद्वैतला म्हणत असते की बघितलं का अद्वैत, ती मुलगी किती आळशी आहे. तू तिच्या अकाउंटवरती पैसे ट्रान्सफर केले आणि ती लगेचच गायब झाली. ती आता घरी पैसे संपवूनच येणार. तेव्हा अद्वैत म्हणतो, अगं आई, पैसे कलाच्या अकाउंटला आहेत, तिच्या हातामध्ये नाहीत. तेव्हा अद्वैत विचार करतो, खरंच कला निष्काळजी आहे का? मी कलाच्या अकाउंटवरती पैसे टाकून चूक केली आहे का? अद्वैतला वाटतं की आता कला माझा फोन उचलत नाहीये, मग मी निष्काळजीपणा केला आहे, मी असं करायला नको होतं. तर इकडे कला तिच्या घरी आलेली असते आणि ती आईला सांगत असते की आई, हे काय आहे? बाबा ही सर्व कामं का करत आहेत? तेव्हा संगीता सांगायला लागते, हे सर्व माझ्या चुकीमुळे होतंय. मी नैनाच्या लग्नासाठी आपलं घर गहाण ठेवलं होतं आणि नैनाचं लग्न करण्यासाठी काही पैसे घेतले होते आणि त्याचेच हप्ते भरण्यासाठी लोक आपल्या घरी येतात आणि काही ना काही धमक्या देऊनच जातात, त्यामुळे जास्तीचं काम करावं लागतंय.
आणि आता मिसळचं दुकान उन्हातानामुळे चालतच नाही आणि जगदंबा स्टोअर हळूहळू चालायचं बंदच झालंय. तेव्हा कला म्हणते, तुम्ही मला एकदा सांगितलं असतं तर मी सर्व काही सोडून इकडे आले असते. तेव्हा तिथे कलाची आई म्हणते, म्हणूनच कला मी तुला काहीही सांगितलं नाही. मला माहीतच होतं जर मी तुला काही सांगितलं असतं तर तू सर्व काही सोडून इकडे आली असती. तेव्हा तिथे कला खूप मोठा निर्णय घेते आणि ती विचार करते की मला आता काही ना काही करून अद्वैतसोबत बोलून जगदंबा स्टोअर उभं केलं पाहिजे आणि जगदंबा स्टोअर उभं केल्यानंतर आईबाबांना पैसे मिळवून द्यायला हवेत. तर इकडे कला अद्वैतच्या रूममध्ये आल्यानंतर अद्वैत म्हणतो की कला, तू कोठे होतीस? मी तुला इतके फोन केले परंतु तू एकही फोन का उचलला नाहीस? तेव्हा कला म्हणते, अद्वैत मला माफ कर, माझ्याकडून चूकच झाली, मला जरा काम होतं. तेव्हा अद्वैत विचारतो, काम? तुला कसलं काम होतं? तेव्हा तिथे कला अद्वैतला सर्व काही सांगायला लागते. कला म्हणत असते की बाबा नैनाताईचं लग्न करण्यासाठी घेतलेले उधार पैसे फेडण्यासाठी उन्हातानाचे कष्ट करत आहेत. हे सर्व कला अद्वैतला सांगते. तेव्हा अद्वैत म्हणतो, काय? कला म्हणते, हो, मला तुझी एक मदत हवे. तेव्हा अद्वैत म्हणतो, कला तू मला सांग, तुला जेवढे पैसे हवे आहेत तेवढे पैसे मी तुझ्या अकाउंटवरती ट्रान्सफर करतो. तेव्हा कला म्हणते, नको अद्वैत, मला स्वतः जगदंबा स्टोअर चालवायचं आहे आणि त्यासाठी तू मला परवानगी दे. मला स्वतः आईबाबांचे कर्ज फेडायचे आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो, कला सर्व काही ठीक आहे, परंतु तू बाहेर जाऊन काम का करत आहेस? मी तुला पैसे देतो ना. त्यानंतर अद्वैत थोडा विचार करून कलाला म्हणतो की कला, मी तुला सर्वात आधी थोडे पैसे देतो, मग तू ते पैसे तुझ्या घरच्यांना दे आणि त्यानंतर तू तुझ्या जगदंबा स्टोअरमध्ये काम कर आणि तू हळूहळू मला ते पैसे परत कर. तेव्हा कला अद्वैतला होकार देते. कला म्हणते, ठीक आहे, परंतु मी नक्की तुझे पैसे परत देईन. तेव्हा हे सर्व नयनाने पाहिलेलं असतं. अद्वैतने कलाजवळ पैसे दिलेले असतात आणि कलाने ज्या ठिकाणी पैसे ठेवलेले आहेत ती जागा नयनाने पाहिलेली असते आणि आता नयना गुपचूप ते पैसे चोरते. तर आता दुसऱ्या दिवशी कला नयनाकडे जाते आणि नयनाला म्हणते की नयनाताई, मला तुझ्या रूमची झडती घ्यायची आहे. त्यानंतर कला नयनाची रूम हुडकून काढते आणि तेव्हा तिथे कलाला तिचे सर्व पैसे सापडतात. कला नयनाला म्हणते की अगं नयनाताई, मी हे पैसे आपल्या आईबाबांना देणार होते. तेव्हा नयना म्हणते, काय झालं, हे पैसे तर आपल्या घरचेच आहेत ना. तेव्हा इतक्यातच तिथे अद्वैत येतो आणि अद्वैत म्हणतो, खबरदार, आहेत तर तू तुझ्या नवऱ्याकडून घे, तू असं चोरून वगैरे पैसे कशाला घेतीस. तर आता चोरलेले पैसे परत घेऊन अद्वैतने नैनाला चांगलाच धडा शिकवलेला असतो. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे पुढील ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.